काल माझी तुम्ही मुलाखत बघितली का? परत परत का तेच मुद्दे काढता? त्याबद्दल मी माझं स्पष्ट मत एका मुलाखतीमध्ये काल मला वाटतं ABP माझानी माझी मुलाखत घेतलेली होती, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्याच्यामध्ये अनेक जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक त्याच्यामध्ये होते. त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे पण लोक होते. दारुगोळाचा प्रमुख देखील त्या मुस्लिम समाजाचा त्याच्यात होता, सरदार होते, बरेच लोक होते. आणि त्याच्यामुळं शिवाजी महाराजांच्या सारख्या युगपुरुषाचं नाव घ्यायचं, शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आमचे अण्णाभाऊ साठे असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील, ह्या सगळ्या मान्यवरांनी नेहमीच सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये देखील सगळ्या समाजाला जातीय सलोखा ठेवून पुढे नेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळं आज आपल्या पुढं वेगळे इतर प्रश्न आहेत. अशा वेळेस नको ते प्रश्न काढून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम कुणीच करू नये आणि कायदा सुव्यवस्था पण सांभाळण्याचं काम सर्वांचंच आहे, विशेषतः सरकारचं जास्त आहे.
दादा, पण सरकारचे मंत्री पण करतात, सरकारचे मंत्री.
म्हणूनच मी काल सांगितलं ना की आम्ही सगळ्यांनी, माझ्यासहित सगळ्यांनी केलं पाहिजे. आता माझ्या मंत्र्यांनी केलं तर मी माझ्या मंत्र्यांना सांगेन, इतर मंत्र्यांनी केलं तर आम्ही देवेंद्रजींच्या किंवा एकनाथरावजींच्या कानावर
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
घालू.
दादा, बीड प्रकरणावरून लक्ष वेधण्यासाठी अशा प्रकारची केली जात आहे असं विरोधक म्हणतायत, त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
याच्यावर त्याला काही अर्थ नाही. बीडच्याबद्दल SIT नेमलेली आहे, बीडच्याबद्दल CID नेमलेली आहे, बीडच्याबद्दल न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी आपण करतोय. अशा सगळ्या चौकशा चाललेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये पुढची जे काही कार्यवाही आहे ती त्या ठिकाणी सुरू झालेली आहे.
यंदाच्या हंगामात कारखानदारांसमोर काय अडचणी असतील, काय चर्चा झाली आहे तुमची? लागवड कमी झाली
नाही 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 नाही, ह्या कारखानदाराच्या संदर्भात आजचा जास्त विषय करून AIचाच होता. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून काय काय गोष्टी करून कसं यील्ड वाढवता येईल, कसं कुठली व्हरायटी लावता येईल, पाण्याची कशी बचत करता येईल, खताची कशी बचत करता येईल आणि ह्या सगळ्या बचतीतनं टनेज पण कसं वाढेल. कारण त्यांनी जे काही प्रायोगिक तत्वावर पायलट बेसवर जे काही प्लॉट घेतले त्याच्यामध्ये टनेज वाढलंय असं निदर्शनास आलेलं आहे.
AI.
असं निदर्शनास आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं ते आता पुढं सर्व दूरपर्यंत पोचवायचं आहे. ते काही फक्त आपण ऊसापुरतं नाही, ऊसालाही आपण करतोय, फळबागांनाही करतोय, सोयाबीन असेल, कापूस असेल, जे काही महत्त्वाची पिकं आहेत आपल्या राज्यामधली, त्या पिकांना ह्या AIचा वापर करणं आज काळाची गरज आहे. आणि म्हणून त्या बाबी कृषी खात्याने पण मनावर घेतल्यात, सरकारने पण मनावर घेतल्या.
प्रशांत कोरटकर बाहेर जाण्याच्या प्रयत्नात आहे म्हणता.
कुठल्या कुटुंबात हे त्या संदर्भामध्ये मी बातम्याच